संजय, राज ठाकरे हे आज कोणकोणत्या मुद्द्यांवर हात घालू शकतात त्याविषयी काही अधिक माहिती मिळू शकली आहे का?
हॅलो,
संजय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा येतोय आवाज.
राज ठाकरे हे आज कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर बोलू शकतात?
वास्तविक पाहता मागील अनेक दिवसापासून मराठी आणि हिंदी विषयाला घेऊन जे वाद सुरू झालेले आहेत आणि यानंतर हिंदी सक्तीचा जो विषय लादण्यात आला होता यावरून मीरा रोडमध्ये मोठा वादंग देखील निर्माण झाला होता. परप्रांतीय व्यापाऱ्यांकडून देखील या ठिकाणी मराठी माणसाविरोधात मोर्चा काढण्यात आला होता. या यानंतर एक मराठी माणसाचा एक मीरा रोडमध्ये एक मोर्चा देखील निघाला होता. त्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली होती. मात्र त्यावेळेस सरकारने मध्यस्थी केल्यानंतर कुठेतरी त्या मोर्चाला परवानगी दिली आणि त्यानंतर मनसेचे शिवसेना मनसेचे कार्यकर्ते एकत्र येत मराठी माणूस एकत्रित मोठा मोर्चा देखील झाला. त्यानंतर आज राज ठाकरेंची मीरा रोडमध्ये सभा होते. या सभेमध्ये जर आज पाहिलं तर राज ठाकरे हे भाजप, देवेंद्र फडणवीस आणि मराठीच्या मुद्द्यावरती जास्त बोलण्याची शक्यता आहे. यासोबतच काल विधान भवनामध्ये जो राडा झाला, जितेंद्र आव्हाड असेल, गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राडा झाला, या राड्यावरती देखील आज राज ठाकरे आपल्या भाषणामध्ये बोलण्याची शक्यता आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे हिंदी हिंदीला विरोध केल्यानंतर, हिंदी सक्तीला विरोध केल्यानंतर काही उत्तर भारतातील जे खासदार होते यांनी देखील राज ठाकरेंवरती निशाणा साधला होता. कदाचित त्या नेत्यांची देखील आज राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये फिरकी घेतली घेतली जाण्याची शक्यता आहे.
संजय, राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती संदर्भात काही चर्चा करू शकतात, त्या संदर्भात काही अधिक माहिती मिळू शकली आहे?
मागील दोन दिवसापूर्वी मनसेचं जे इगतपुरी नाशिक येथे एक मेळावा पार पडला होता. या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना युतीच्या चर्चा आम्ही तुमच्या पत्रकारांसमोर किंवा अशा चार चौघांमध्ये करणार नाहीत, ज्यावेळेस योग्य वेळ येईल अशा काही बातम्या देखील माध्यमांमध्ये आल्या होत्या. मात्र या मेळाव्यामध्ये फक्त आज मराठीचा मुद्दा हा एकमेव मुद्दा असेल आणि हिंदी भाषिक किंवा आता देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रातच लागू केलं जाईल, सुरुवात महाराष्ट्रातूनच होईल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे कुठेतरी युतीपेक्षा आज जो भाषणामध्ये मुद्दा असेल तो हिंदी सक्तीला विरोध असेल, या मुद्द्यावरतीच राज ठाकरे आज अधिक आक्रमकपणे भाषण करू शकतील.
संजय, आपण पाहतोय अगदी गेल्या एक दोन दिवसांपासूनच राज ठाकरे यांच्या स्वागताचे मोठमोठे बॅनर्स त्या ठिकाणी लागलेले आहेत मनसेकडून आणि सोबतच शिवसेना ठाकरे गटाकडून देखील राज ठाकरे यांचं स्वागताचे बॅनर्स त्या ठिकाणी लागले आहेत. साधारण शिवसेना शिवसेना ठाकरे गटाकडून कोणकोणते नेते त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
मराठी माणूस जेव्हा एकत्र येणार, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार असा जेव्हा विषय आला तर संपूर्ण महाराष्ट्रातील जी मराठी जनता होती त्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. आज राज ठाकरेंच्या सभेसाठी देखील मनसेसोबतच शिवसैनिकांकडून देखील बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. यामुळे कुठेतरी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाण्याचे नेते राजन विचारे देखील उपस्थित राहतील अशी माहिती मिळाली आहे. मात्र या संदर्भात राजन विचारे यांच्याकडून अद्याप कुठलंही या माहितीला दुजोरा मिळालेला नाहीये. मात्र स्थानिक नेते त्या परिसरामध्ये असणारे जे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आहेत ते सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहतील अशी माहिती मिळते.
संजय, आपण पाहिलं होतं काही दिवसांपूर्वी अमराठी व्यापाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी मोर्चा काढला होता, त्यांची भूमिका काय आहे नेमकी?
अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर त्या ठिकाणी मोठा वादंग निर्माण झालं होतं. मात्र अमराठी व्यापाऱ्यांनी या विषयांवर नंतर माफी देखील मागितली होती आणि काही व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रात जे अनेक वर्षापासून आहेत त्यांनी मराठी भाषा.
नक्कीच संजय, तुम्ही आमच्यासोबत असेच थांबा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.